नमस्कार, जय गिरनारी मित्रांनो. आज आपण मुलांच्या विवाहातील अडचणी दूर होण्यासाठी एक सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय जाणून घेणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे हे आपण जाणून घेऊया. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर सूर्यनारायणाचं दर्शन घ्यावं, सूर्याला अर्घ्यदान करावं, त्यानंतर तुळशीला प्रदक्षिणा मारावी, तुळशीला थोडंसं पाणी घालावं, देवघरात बसावं, बसायला काहीतरी आसन घ्यावं. यानंतर देवघरात बसल्यानंतर देवघरामध्ये navanath Maharaj बसलेले आहेत असा फोटो, navanath सिद्धयंत्र, त्यानंतर विवाह योगयंत्र हे सर्व ठेवावं. यांची दररोज नित्यनियमाने गंध, अक्षदा, हळद कुंकू, फुलं वाहून गाईच्या तुपाचा दिवा वाळून पूजा करावी, प्रार्थना करावी आणि देवाला आपल्या मनातली जी काही इच्छा आहे, आपण का करतोय, कशा करता करतोय हे देवाला सांगावं.
Any ideas?
म्हणजे साहजिकच आहे, आपण विवाह करता करत असाल तर सांगायचं आहे की माझ्या विवाहातील अडचणी कमी व्हाव्या याकरता मी हा उपाय करत आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला या सगळ्या यंत्रांची पूजा झाल्यानंतर, आपली प्रार्थना करून झाल्यानंतर जो एक सोपा मंत्र आहे, पत्नीम मनोरमाम देही मनोवृत्तानुसारिणीम तारिणीम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम, या मंत्राचा एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि हा जप झाल्यानंतर navanath ग्रंथातला अत्यंत पवित्र असा जो अध्याय आहे तो म्हणजे अठ्ठावीसावा अध्याय, याचं एक वेळा वाचन करायचं आहे. वाचन झाल्यानंतर आपण हे जे काही यंत्र ठेवलेले आहेत या यंत्रांना थोडासा दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची आणि श्री navanath Maharaj यांची आरती करायची आहे. हा सगळा उपाय करायला रोजचा किमान अर्धा तास लागतो, त्यामुळं आपण अर्धा तास रोजचा नित्यनियमाने जर दिला तर निश्चित आपला मनासारखा विवाह लवकरात लवकर जुळून येईल, अपेक्षित ठिकाणी जुळून येईल, विवाहातील सगळ्या अडचणी कमी होतील. निश्चित करून बघा, फार सुंदर आणि अनुभव सिद्ध उपाय आहे. तुमच्या विवाहातील सर्व समस्या लवकर कमी व्हाव्यात अशी मी सद्गुरू स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.